नमस्कार मित्रांनो, मी आहे भावेश पाटील. Patil Bhav या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत रेसिपीमध्ये बोय बांगडा. बोय बांगडा याला मायक्र इंडियन मॅकरेल फिश म्हणून पण बोलतात. तर हा जो मासा आहे तो दुर्मिळ मासा आहे, म्हणजे कमी प्रमाणात भेटतो, समुद्रकिनारी हीच भेटतो आणि ताजा असतो, ताजा मार्केटमध्ये पण ताजा भेटतो. तर बघूया आजचा कालव कालवणामध्ये आपण बोई मासा बांगडा याची रेसिपी दाखवणार आहोत. बांगड्यापेक्षा अलग असतो, छोटा असतो आणि खायला टेस्टी असतो. तर चला तर मित्रांनो, आजची रेसिपी आपण बघ बनवणार आहोत बोई माशाचं कालवण. हे बघा, हा बोई मासा आहे, बोई बांगडा. याला याला आपण मस्तपैकी कटिंग करून घेऊन त्याचा कालवण बनवणार आहोत ना, कालवण बनवणार आहोत.
हो.
त्यासाठी लागणारं साहित्य आपण इथं लसूण वगैरे घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, कटिंग करून दाख कटिंग करतो आता. तर हे बघा, बोई मासे घेतलेले आहेत आपण चार आणि याला आपण कापणार आहोत कालवणासाठी. याचा आपण अगोदर गलपार करणार आहोत, कोळी भाषेत गरपार बोलतो ना याला. कालवणासाठी म्हणजे दोन तुकडे करून, बस दोन तुकडे केले. हे देखा, यांगे देखा, हे आपण मावरा कापून बोये हे बांगडा कापून घेतलाय. आणि आता मित्रांनो आपण कांजी चारिणार आहोत, म्हणजे कालवण बनवणार आहोत. तर टाईम न करता आपण का कालवण बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतला हा लसूण. तर मित्रांनो, आता कढईमध्ये तेल टाकलं आणि तेलावरती गरम झाल्यावरती टाकलाय लसूण आणि लसणावरती टाकली थोडीशी हळद आणि टाकला तो आपला नेहमीप्रमाणे घरगुती आपला आगरी कोली मसाला. आगरी कोली मसाला टाकलाय आणि वास मस्त आले. आणि टाकलाय आपला मावरा. बऱ्याच दिवसांनी आपली रेसिपी आहे. त्याला आपण मिक्स करणार आहोत मावऱ्याला. नेहमी आपण मसाल्यामध्ये पाणी टाकतो, पण आज मावरा टाकलाय मसाल्यावरती आणि नंतर पाणी टाकलाय. आणि फोडणीची पण वास मस्तपैकी आली. त्यात आपला मसालो आगरी कोली बनवणार कालवण.
थोडासा गरम मसाला.
थोडासा खडे मसाल्याचा गरम मसाला. कालवणाला एकदम मस्तपैकी कलर आलाय नाही.
थोडं. हम्म, चांगलं.
आणि आता टाकणार आहोत आपलो भोबी मसालो.
टाकायची गरज नाही पण टाक.
गरज नाही पण टाकूया आपण जरासं. त्याला थोडा वेळ उकाला येईपर्यंत थांबूया आणि नंतर थोडा उशिराने मीठ टाकणार आहोत.
चिंचेचं पाणी.
हां, चिंचेचं पाणी पण टाकणार. कालवणाला उकाला आला नाही, हे हे घेतलं आपण चिंचेचं पाणी. आंबटने आपण चिंच टाकणार, चिंचेचं पाणी करून टाकणार आहोत. त्याने कालवणाला मस्तपैकी टेस्ट येते, लय भारी लागते कांजी कालवण. आणि आपला मीठ नेहमीचा सेंधा नमक चवीनुसार टाकतो आपण. हे आपला बोई बांगड्या माशाचं कालवण तयार आहे आणि वरून आपण कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. प्रॉपर कालवण मस्तपैकी शिजलाय, देखा कसला जबरदस्त.
हम्म.
आणि वास पण घुमघुमाट एकदम जबरदस्त आली, घुमघुमाट आली.
गावातून आणले मावरे.
हा, आणि गावातून आपल्या कोरल्यावरून गावातून आणलेत. तर बघा तर मित्रांनो, आपला कालवण बोई बांगड्याचा कालवण मस्तपैकी झालेला आहे. बांगडे अनेक प्रकारचे, तेली बांगडा, कट बांगडा, बोई बांगडा असे भरपूर प्रकारचे बांगडे आहेत आणि हे कमी प्रमाणात भेटतात. आपण नॉ नॉर्मली तेली बांगडा वगैरे खातो. तर आजची आमची बोई बांगड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कॉमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.